नमस्कार मंडळी, जय लहुजी, जय शिवराय, Jay bhim. तर 1 ऑगस्टले सुरत शहेरमा पहिल्यांदाच एक लेखक, प्रखर लेखक, प्रखर साहित्यकार, लोकशाहीर आण्णाभाऊ साठेजी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यासना विचारताई प्रभावित व्हईसनी सामाजिक कार्य करायला जशी सुरुवात करी, असा लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यासनी जन्म जयंतीना सुरत शहेरमा पहिल्यांदाच भव्य आयोजन करा मायल शे. आणि जयंती तर होय, पण एरिया वाईज होय, आते एक मोठा आयोजन करा मायल शे. आणि 1 ऑगस्टले जयंती आहे लोकशाहीर आण्णाभाऊ साठेजी यासनी आणि समाजना ज्या काही अग्रणी आहेत त्यासना संगे आपण बातचीत करणार आहेत, कसा प्रकारे आयोजन आहे. दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमा. आपल्या दर्शकाले सांगा, तुमचं नाव काय आहे?
मन नाव आहे संजय सुधाकर बोराडे. जय लहुजी.
कसा प्रकारे आयोजन आहे?
आयोजन मा असं आहे का, आते आयोजन आपलं जे दिल्ली गेट आहे, दिल्ली गेटून आपली रॅली निघी, ती डॉक्टर Babasaheb Ambedkar प्रतिमावर जाईन. तडून आमना समाज मंदिर आहे.
बरोबर.
भाटेनाले अण्णाभाऊ साठेना पुतळा तडे बठेलेत, बडा लोक तडे गोया होतीन. हा. मग तडे पूजापाठ व्हायसन. आमना जे दुसरा कार्यक्रम आहे तोच डॉक्टर Babasaheb Ambedkar मान दरवाजा आडे पूर्ण होईल.
बरोबर.
बरोबर आहे. तर थोडासा समाजना लोकेस पुरता कार्यक्रम ठेवले.
बरोबर.
म्हणजे बडा समाजना लोक येतीस, समाजबद्दल तेसले जानकारी देणं आहे.
बरोबर.
बरोबर, समाजबद्दल सांगणं आहे.
हा.
आणि आते पाय, आते लगून कसं होतं की प्रत्येक एरियामा जयंती होय, पण ती एरिया वाईज होय.
बरोबर.
मग त्यामुळे काय का लोक कधी दिखे नाही सरकारले.
बरोबर.
तर आता यावेळेस बटसनी म्हणजे समाजनी नक्की करेले का आपुनले रॅली एकच काढणे आहे आणि सुरतमा पहिल्यांदा पहिल्यांदा सवा म्हणजे बाईक रॅली निघी राहिनी.
बरोबर.
समाजमा जयंती तर होय, पण बाईक रॅली आज लगून होईल नाही.
नाही होईल.
बाईक रॅली होणं कारण काय का लोकेसले दिखीन.
बरोबर.
का भाई नाही, हे जयंतीच्या मुनी असं करसन, लोकेसले माहिती पडेल Anna bhau sathe काय शे.
काय शे.
बरोबर आहे. आणि त्यामुळे काय समाजले बी एक म्हणजे समाजले लोक बी दिखतील का कसा लोक आहेत, कितला लोक आहेत असं.
बरोबर. आणि कितला वाजता रॅली स्टार्ट होईल?
हा, आमना रॅलीना जो कार्यक्रम आहे तो सकाळी 10 वाजेले दिल्ली गेटून निघेन.
हा.
आणि तडून त्यानंतर आमना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरना प्रतिमावर थांबी. तडून जे येईन तर सीधा आमना जर कार्यक्रम आहे तो आपला भाटेनामा आमना अण्णाभाऊ साठेना मंदिर आहे तडे होईन. आणि तडून सीधा आमना जे कार्यक्रम म्हणजे रूपरेखा आहे ती सीधी आपला मान दरवाजा डॉक्टर Babasaheb आंबेडकरना भवनमा जाईन.
बरोबर, बरोबर. आणि मग काय उद्देश आहे आई?
उद्देश मग साहेब असं आहे की आते लगून कसं होतं की सुरतमा मातंग समाज भरपूर प्रमाणमा आहे.
बरोबर.
पण काय तो दिखी नाही राहता. तर आते कसं आहे की त्यांना कारण बी असं होतं की लोके कसा स्वतःना एरियामा जयंती करलेत, त्यामुळे काय संख्या बी दिखे नाही आणि लोके बी गोया नाही होत. पण जेव्हा समाजना ज्या मोठा मोठा कार्यकर्ता आहे त्यासनी नक्की करे ह्यावरीसले की आपणले असं नाही करणे, आपणले काय करणे की एकत्रित व्हायचं आणि एकच रॅली काढणे आणि ती बी लोकेसले देखाडणे की नाही बुवा, इतला समाज हो मातंग समाज सुरतमा इतला मोठा प्रमाणमा शे.
तर मित्रसोन देखा, ते 1 ऑगस्टले लोकशाहीर आण्णाभाऊ साठेजी यासनी जन्म जयंती आहे. तर आता आपण देखतस की परराज्यमाई कोणी धुळे ताई, कोणी नंदुरबार ताई, कोणी बीड ताई, तर महाराष्ट्राना अनेक भाग ताई आपण परराज्यमा पोट भरायला येलेत आणि आपण एक रावायला पाहिजे. महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज असो, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे असो, परमपूज्य डॉक्टर Babasaheb Ambedkar असो, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबाराव फुले असो, या महापुरुषांनी कधी जातभेद करा नाही, पण आपण जातभेद मा अटकेलेत. तर आपण जातभेद न करता आपण परराज्यमा राहत असता आपण एक वयसनी रावाले पाहिजे आणि पुढे जावाले पाहिजे, जेणेकरीसनी आपली प्रगती होईन. तर मित्रसवन, अशीच जसे आपण शिवजयंतीला एक होतस, जसे आपण भीम जयंतीला एक होतस, तसंच आपले 1 ऑगस्ट लोकशाहीर आण्णाभाऊ साठेजी यासना जन्मजयंतीले आवर्जून उपस्थित राहण्याने मोठी संख्यामा आपली ताकद देखाडणी आहे. जय लहुजी, जय शिवराय, Jay bhim.
जय. Jay Jay bhim, जय.